हॅलो फ्रेंड्स, तर आज चालली आहे मी शहाडला. कशासाठी ते पुढे कळेलच. तर माझी टिकली निघून गेली होती, तर टिकली घेतली मी दुकानातून आणि लावली ती, तेव्हा बरं वाटलं मला. आमच्या पण स्टेशनला साफसफाई चालू आहे. तर मी शहाडला उतरली आणि रिक्षा पकडली. रिक्षा पकडून ना मी गजानन मार्केटला उतरली. पहिले तर मी पेटपूजा केली, त्यानंतर नेहरू चौकला आली. तर हे बघा, अशी तिथे दुकानं सजली आहेत दिवाळीने पूर्ण. काय घ्यावं काय नाही काय कळत नाही. तर हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारे तोरण वगैरे सगळं काही भरलेलं असतं इथे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल ना तर कमी भावामध्ये मिळतं, जास्त पण कमी भावात नाही, पण प्रमा योग्य प्रमाणात मिळतं, पण आपल्याला बार्गेनिंग करता आली पाहिजे. तर हे बघा, फटाके घ्यायचे होते मला मुलांसाठी, तर फटाके घेतले. यावर्षी तर फटाके एवढे महाग आहेत ना, म्हणजे मी फक्त मुलांसाठी घेतले तरी पण दोन हजाराचं बिल झालं. ऊन तर एवढं होतं, त्यामध्ये गर्दी पण भरपूर होती. तर मी शॉपिंग केली फटाक्यांची. पहिले तर कपड्यांची करायला पाहिजे होती, त्यानंतर कपड्यांची शॉपिंग करायला गेली मी. कपड्यांची शॉपिंग करता करता माझ्या दुकानाची पण शॉपिंग केली मी आणि घरी आली. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.